Prakash Ambedkar मातोश्रीवर जाणार आहेत. वंचितच्या आंबेडकरांची आज ठाकरेंबरोबर चर्चा आहे. वंचितची शिवसेनेशी युती निवडणुकीचं ठरणार असं सुद्धा यामध्ये म्हटलं जात आहे. मंगळवारीच राजू शेट्टींनीही ठाकरेंची भेट घेतली होती. ठाकरे शेट्टी आंबेडकरांचा इंडिया आघाडीत दबाव तंत्राचा प्रयत्न असल्याच्या सुद्धा शक्यता वर्तवली जाते आहे. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी चेतन यांच्याकडून. चेतन, Prakash Ambedkar मातोश्रीवर जाणार आहेत आणि त्यांची उद्धव ठाकरेंबरोबर बैठक पार पडणार आहे. काय अधिकची अपडेट?
गार्गी, खरं तर लोकसभेचे लोकसभा निवडणुकीचे वारे आहेत हे वाहू लागले आहेत. आपण पाहिलं असेल मातोश्रीवर रोज लोकसभा आढावा बैठका होतात, त्याचप्रमाणे विविध पक्षातील नेत्यांची देखील भेटीगाठी वाढल्या आहेत.
हम्म.
काल राजू शेट्टी भेटले होते, आज Prakash Ambedkar यांची भेट होणार आहे. खरं तर वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीपासून सध्या तरी लांब ठेवण्यात आले आहे. कोणताही घटक पक्ष म्हणून त्यांचा समावेश करण्यात आला नाही आहे. या मुद्द्यावर खरं तर Prakash Ambedkar आणि ठाकरेंच्या शिवसेने शिवसेना पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांच्यामध्ये चर्चा होईल. त्याचबरोबर जागा वाटपासंदर्भात देखील चर्चा होणार आहे, कारण की जर इंडिया आघाडीमध्ये वंचित वंचित बहुजन आघाडीला स्थान दिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेला आपल्या गोट्यातील एक जागा ही वंचित बहुजन आघाडीला द्यावी लागणार आहे.
जी जी
त्यामुळे ही बैठक आहे ही महत्त्वाची मानली जाते आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल तर वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख Prakash Ambedkar यांनी देखील वक्तव्य केलं होतं की समसमान जागेवर निवडणूक लढवली पाहिजे, बारा बारा ह्या बारा बारा जागेंवर आपण निवडणूक लढवली पाहिजे असं देखील त्यांचं म्हणणं होतं.
जी
एक एकंदरीतच आपण पाहिलं असेल तर ही जी बैठक आहे या बैठकीत जागा वाटप असेल किंवा इंडिया आघाडीमधला घटक पक्ष म्हणून समावेश असेल या ह्या दोन्ही गोष्टींवर चर्चा केली जाणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की दक्षिण मध्य मुंबई ही जागा पारंपरिक शिवसेनेची जागा मानली जाते. या जागेवर शिवसेनेचे खासदार देखील आहेत आणि या जागेसाठी Vanchit Bahujan Aghadi देखील आग्रही आहे आणि त्यामुळे ही जागा आता ठाकरे वंचित बहुजन आघाडीसाठी म्हणजे प्रकाश आंबेडकरसाठी सोडणार का हे देखील पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
जी
आणि यावर ही चर्चा देखील, या चर्चेतून नेमका काय निर्णय होतोय, या चर्चेमध्ये नेमकं काय माहिती भेटते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
जी हम्म. नक्कीच आपल्या संपूर्ण भेटीकडे लक्ष असेल.
गार्गी.
तुमच्याकडनं अधिक अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.